वळूयात पुढच्या बातमीकडे. ठाण्यानजीकच्या मुंब्र्यात एका दहा वर्षांच्या मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या नराधमाला ठाणे न्यायालयानं सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आसिफ अकबर मंसुरी असं या एकोणीस वर्षांच्या आरोपीचं नाव आहे. मुंब्र्याच्या सम्राट नगर ठाकूरपाडा परिसरात ही धक्कादायक घटना घडली. आसिफ मंसुरीनं खेळणी देण्याच्या बहाण्यानं दहा वर्षांच्या मुलीला आपल्या घरी बोलावून तिच्यावर अत्याचार केला आणि मग तिची हत्या केली. या घटनेनंतर मुंब्रा परिसरात प्रचंड जनक्षोभ उसळला होता. आरोपीला फाशी देण्याची मागणी करत स्थानिक नागरिकांनी मुंब्रा पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या मांडला होता. त्यावेळी भाजप आमदार Niranjan Davkhare यांनी मुंब्रा पोलीस ठाण्याला भेट दिली.
तर आरोपीने आसिफ अकबर मंसुरी हा एकोणीस वर्षाचा आरोपी आहे. तो तिथून जाताना त्याने त्या जी दहा वर्षाची मुलगी आहे या पुण्यातील पीडित मयत, तिला सांगितलं का माझ्याकडे खेळणे आहेत चांगल्या, तुला मी तुला देतो, चल वरती. आणि तो तिला सहाव्या मजल्यावर घेऊन गेला आणि तिथे त्याचे त्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केलेला आहे. तर याच्यामध्ये आपण अपहरणाचा गुन्हा दाखल केलेला आहे, पोक्सो अंतर्गत केलेला आहे आणि बलात्काराचा आणि मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे.
ही जी केस आहे ही फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावी आणि ही जर क्रूरता त्यांनी केलेली आहे, पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये आलंय की तिच्या गळ्यावर चाकूनी का कशाने तरी होल असं दिसत आहेत. त्यानंतर तिच्यावर पाशवी अत्याचार देखील करण्यात आलेले आहेत. तर हा क्रूर हे मानसिकता जी क्रूर मानसिकता आहे या मानसिकतेला ठेचण्याचा प्रकार झाला पाहिजे. पोलिसांकडून आमची स्थानिक नागरिकांची म्हणजे अपेक्षा अशी आहे की त्याचा एन्काउंटर देखील करण्यात यावा किंवा त्याला फास्ट ट्रॅक कोर्टवर नेऊन फाशीची शिक्षा देण्यात यावी, हीच आमची मागणी.
त्याच्यामध्ये कालपासून सातत्याने ही मागणी आमच्या सगळ्यांची आणि सर्व लोकांची आहे की याच्यामध्ये कडक शासन या आरोपीवर झालं पाहिजे, जेणेकरून याच्या पद्धतीची अशा प्रकारची कुठलीही घटना होता कामा नये. लोकांना याच्यामधनं एक चांगला संदेश गेला पाहिजे. आणि डीसीपींनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे, याच्यामध्ये त्यांनी कठोर मधली कठोर जी कारवाई होऊ शकते त्याच्या संदर्भातली सेक्शन या इकडे टाकलेले आहेत. जनभावना जी आहे त्याच्यामध्ये समोर जो त्याच्यामध्ये दोषी आहे त्याच्यावरती फाशीची कारवाई झाली पाहिजे, हीच मागणी आमच्या सगळ्यांची आहे.